तर मुंबईचं आम्हाला आकर्षण आहे, मुंबई मराठ्याची पहिल्यापासून सांगतो. मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं सगळ्या 18 पगड जातीचे समाज बांधव एकत्र झालेले आहे. मुंबई मराठे कशी जाम करू शकते? काही काही लोकांनी ट्रोल केलं, मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले. जसा मुंबईचा विषय निघाला, लोकांना पुन्हा काही समाजकंटक म्हणतील अरे हे पहिले बी गेले आणि वाशीहून वापस आले. जर मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले असते तर कुणाला मॅनेज झाले असते? सरकारला. कारण सरकारनेच वापस पाठवलं होतं ना. अरे ते ह्या गटाचं आणि त्या गटाचं ते कोणाच्याच बापाला घाबरत. त्यानं उघड सांगितलं असतं ना, उघड सांगितलं असतं याला मतदान करा, नाही तर 288 मध्ये एकालाही गुलाल लागू देत नसतो. माझा बाप आरक्षण सैनिक आहे हे म्हणलं पाहिजे. आज मनोज जरांगे पाटलाच्या पाया पडायला मंत्री संत्री आमदार, आम्हाला त्याचं आकर्षणच नाही राहिलं. पहिले वाटायचं आम्हाला अरे आमदार म्हणजे लय मोठं असतं, खासदार. तुमचे जे दर्शक असतील किंवा जे काही समाजकंटक तुमच्या बातम्या बघत असतील तर त्यांना वाटत असेल की हे मुंबईला येऊन करतील काय, नाही का. तर मुंबईचं आम्हाला आकर्षण आहे, मुंबई मराठ्याची पहिल्यापासून सांगतो. मुंबई मराठ्यांची आहे. ह्या या यांनी काय झालं, यांचे बापदादे पहिल्यापासून ह्या राजकारणात असल्यामुळे ह्याच लोकांनी तिथं सत्ता मिळवलेली आहे. तर ती आम्हाला हिसकवायची, ती सत्ता आम्हाला हिसकवायची आहे. आणि मुंबईवर पुन्हा मराठ्यांचं आणि 18 पगड जातीचं जे आमचं हे आहे, आज तुम्ही बघू शकता मुस्लिम समाज पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी आहे, धनगर समाज आहे, दलित आहे, पण प्रत्येकाला त्या त्या जातीनुसार त्या लोकांना राजकारणामध्ये हे मिळालेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं सगळ्या 18 पगड जातीचे समाज बांधव एकत्र झालेले आहे आणि ह्या 18 पगड जातीचं सरकार आम्हाला स्थापन करण्यासाठी आणि त्यावेळेला जेव्हा आम्ही 288 आमचे आमदार निवडून जातील, त्यांच्या शपथविधीला जायचं, त्याच्या अगोदर मुंबई मराठे कशी जाम करू शकते? काही काही लोकांनी ट्रोल केलं, मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले, वाशीहून वापस आले. पण त्यांना एक सांगू इच्छितो, जसा मुंबईचा विषय निघाला, लोकांना पुन्हा काही समाजकंटक म्हणतील अरे हे पहिले बी गेले आणि वाशीहून वापस आले. जर मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले असते तर कुणाला मॅनेज झाले असते? सरकारला. कारण सरकारनेच वापस पाठवलं होतं ना. मग आले आले त्यांनी 10% जे सरकारने आरक्षण दिलं ते मान्य केलं असतं, नाही केलं म्हणजे ते मान्य केलं असतं ना. आणि लोकसभा इलेक्शन होते, मनोज जरांगे पाटील काय म्हणले असते, यांना मतदान करा कारण यानं 10% दिलं, त्यानं दिलं का? म्हणजे ते मॅनेज झाले नाही याच्याहून सिद्ध होतं. त्यामुळं मराठ्याला माहिती आहे ते मॅनेज झालेले नाही. पुन्हा म्हणते ह्या गटाचा माणूस आहे, त्या गटाचा माणूस आहे. अरे ते ह्या गटाचा आणि त्या गटाचा ते कोणाच्याच बापाला घाबरत नाही, ते स्वतःच्या बापाला घाबरत नाही, यायच्या बापाला कधी घाबरावं? त्यानं उघड सांगितलं असतं ना, उघड सांगितलं असतं याला मतदान करा. पण राजकारणात जायचं, कारण आमच्या राजकारणामध्ये पिढ्या बरबाद झाल्या सर. आज आपण यांना विचारा, आमचं पोरगं फायदा झालं, 10-12 वर्षाचं झालं की ते म्हणतं मी ग्रामपंचायत सदस्य झालो पाहिजे, सरपंच झालो पाहिजे, आमदार खासदार मंत्री झालो पाहिजे. हे स्वप्न पाहतात आमचे लोक. राजकारण आम्हाला तुमचं तुम्हाला लख लाभो, आम्हाला शिक्षणात नोकरीत आरक्षण द्या 20 जुलैपर्यंत, नाही तर 288मध्ये एकालाही गुलाल लागू देत नसतो. त्यानं दगड देऊ, धोंडे देऊ, आम्ही शेंदूर लावायचं काम करू. आणि सरकार चालवायला काय लागतो? थंब इम्प्रेशनवाले खासदार आमदार येतो, ज्याला काही कळत नाही, सचिव वगैरे करून घेत असते. मनोज जरांगे पाटील यांनी बाळासाहेब ठाकरेसारखं कंट्रोल ठेवायचं हातामध्ये. हा हे असं असं कायदा कायदा असं काही वेगळा नाही. शेतकऱ्याला तुफान म्हणजे त्यांना शेतीमालाला भाव भेटला पाहिजे. हां, शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांना एकोपा राहायला पाहिजे, त्यांच्या त्यांच्या जातीला फंडिंग मिळाली पाहिजे.
दुसरं काय तरी
अरे अख्ख्या म्हणजे आयकर जर भरत असेल ना पूर्ण भारताचा, तर सगळ्यात जास्त मुंबई भरती. काय म्हणजे पैशाची कमी नाही हो. आणि शेतकऱ्याला जर भरभरून दिलं ना, यांच्या पिकाला जर हे दिलं, आज तुम्ही जागोजागी येणे म्हणजे इथं काय लागतं, इथं सर्वसामान्य शेतकरी माणूस पाहिजे. या इथं जर सरकार जर आणायचं ना, सर्वसामान्य शेतकरी कष्ट करायचं, कारण 80-90% हा मराठा समाज आहे आणि शेती आहे, शेतकी आहे. फक्त मराठवाड्यामध्ये आम्हाला अडचण झालेली आहे, मराठवाड्यातल्याच मराठा यायला नाही, नाही तर तुम्ही विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात बघा, सगळे मराठे कुणबीमध्ये.
आज कर्नाटकमध्ये दिलं, कर्नाटक.
मराठवाड्याला शाप लागलेला पहिल्यापासून, आम्हाला मुक्तीसंग्राम लढावा लागला, हैदराबाद मुक्तीसंग्राम त्याच्यामुळे झाला. आमची फक्त एवढी इच्छा आहे, जे मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जातं. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, आम्ही आज मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे. ज्या वेळेला आमची येणाऱ्या पिढ्या म्हणजे यांचे जे ह्या पोरांचे हे जे दिसतंय, याचे जे नातू वगैरे येतील, तर यांनी गर्वानं म्हणलं पाहिजे, माझा बाप लढला, माझा बाप आरक्षण सैनिक आहे, हे म्हणलं पाहिजे. एवढीच आम्हाला इच्छा. आम्हाला आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान लात मारतो, कारण आम्ही पाहिलं आज मनोज जरांगे पाटलाच्या पाया पडायला मंत्री, संत्री, आमदार, आम्हाला त्याचं आकर्षणच नाही राहिलं. पहिले वाटायचं आम्हाला, अरे आमदार म्हणजे लय मोठं असतं, खासदार, पण आज कसे ते लोटांगण घालते, आज चपली सगळं आमच्या सर्वसामान्य लोकांच्या पाया पडते, हेच लय मोठं करून ठेवलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 400 वर्षानंतर आज गावागावात जे जातीवाद लावण्यात जात होते, गावागावात तर आहेच नाही, पण सर्व जाती धर्माची एकोप्याना, पहिले हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत होते, आता मराठा मुस्लिम, मराठा दलित, मराठा धनगर, मराठा OBC एक झाल्यामुळे यांचे धाबे दाणालेले आज त्यांच्यामुळं. आणि या 5 बलाढ्य जाती एकत्र झालेल्या आहे. यांनी फक्त पूर्ण ताकदीने जर केलं, जसं मराठ्यांनी करेक्ट कार्यक्रम केला, एक शिक्का मतदान चालवलं, ते कोणाला केलं त्या सांगितलं नव्हतं आम्ही, पण आता मराठी आणि हे 18 पगड जातीचे असले ना, 288मध्ये तुम्हाला सांगतो, कारण हे पक्ष यांचे 10-10 झाले, प्रत्येक पार्टीचे 2-2 पक्ष होऊन गेलेले, त्याच्यामुळे यांचे यांचेच खाऊन घेणारे आणि मराठ्याचे एक शिक्का चालणारे. त्यांना पुन्हा मुस्लिम, दलित, धनगर, OBC आहेच ना आमच्या पार्टीची. OBC काहून म्हणतोय घडी घडी माहिती आहे का, कारण आमचा पूर्ण समाज फक्त मराठवाडा सोडून सगळे OBCमध्ये आहे, त्याच्यामुळे OBCमध्ये आमचा बी अधिकार आहे. हां.